सेल सेल महासेल. खुशखबर, फर्निचरचा महासेल कणकवली शहरामध्ये प्रथमच श्वेता फर्निचरचा महासेल.
स्वित्झर्लंडला काय असं सहकार क्षेत्रातलं आणि शेतकऱ्यांचं बघायला मिळणार आहे हे कळत नाही आम्हाला. कारण आज जनतेच्या शेतकऱ्यांचे पैसे बँकेत जमा होऊन त्या बँकेत जमा केल्यानंतर त्याच्यातून मिळालेल्या पैशातून हे जर प्रत्येक संचालकामागे 5 लाख रुपये खर्च झाल्याची माहिती मिळालेली आहे आणि त्या माहितीप्रमाणे जवळजवळ 15 संचालक या टूरला स्वित्झर्लंडला गेलेले आहेत. स्वित्झर्लंडला कोणता सहकार विभाग आहे की आज महाराष्ट्रातलं एवढं तुमचं सहकार विभाग असताना त्या स्वित्झर्लंडला सहकार असं काय बघायला गेले, तो आता आमच्यासोबत प्रश्न झालेला आहे. आणि या जिल्ह्यातल्या ह्या जनतेच्या पैशातून, जनतेच्या रकमेतून, ज्या व्याजापोटी तुम्ही देणाऱ्या रकमेतून किंवा त्यांच्या असलेल्या ठेवीतून जे व्याज मिळतं त्या व्याजातून हा जरी पैसा केला असला तरी आतापर्यंत मागच्या कोणत्याही बॉडीने आतापर्यंत असा परदेशातला दौरा केला नव्हता. पण ही पहिल्यांदा जी अशा प्रकारची बँक परदेशी दौरा करते आहे आणि परदेशी दौरा करून काय साधणार आहे. अनेक शेतकऱ्यांचे, अनेक मच्छीमारांचे आमच्याकडे फोन आलेले आहेत की त्यांना कर्ज देत नाहीत, त्यांना कर्ज नाकारतात. जर आमच्या पक्षाचं काम केलं तर तुम्हाला मी कर्ज देऊ, ही पण अट ठेवतात. यामुळे या अशा पद्धतीने असेल तर याची चौकशी करण्यासाठी सहकार आयुक्ताला पत्र लिहून, जरी सत्ता तुमची आता असेल पण भविष्यात सत्ता बदलेल त्यावेळी त्याचं पत्राचं काम होईल. पण त्यावरती मी पूर्वी पण बँकेवरती बोललो आहे, आता पण बँकेवरती बोलतो आहे. एवढ्या ठेवी ठेवल्या तेवढ्या ठेवी आल्या असल्या तरी जनतेच्या पैशाचा अशा प्रकारे उधळपट्टी करता येणार नाही. त्यामुळे आम्ही पण त्या बँकेचे सदस्य आहोत, आम्ही पण बँकेतल्या एक घटक आहोत. त्यामुळे अशा प्रकारचा जर बँकेने केला असेल तर तो आम्ही धुडकावून लावू.